नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या kala kollective YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी इथे सध्या कॅनडामध्ये आहे बरं का. त्यामुळे इथे बसून मला व्हिडिओग्राफर नाही आहे, तर काय करता येईल असा विचार मी केला. आणि मग मनात आलं की आपला इतक्या वर्षाचा अनुभव आहे, तर आपण स्वयंपाकघरातला म्हणजे तर आपण ज्या गोष्टी माझ्या चुकत होत्या किंवा ज्या गोष्टी चुकू नयेत म्हणून मी टिप्स वापरल्या त्या तुमच्यापर्यंत शेअर कराव्यात, एवढंच फक्त म्हणणं आहे. ज्यांना येतं आहे त्यांच्याबद्दल प्रश्नच नाही, पण ज्या प्रथम करणार आहेत किंवा ज्यांना कॉन्फिडन्स नाही आहे अशा मैत्रिणींकरता मी सांगते किंवा लहान मैत्रिणींकरता सांगते असं म्हणा. हां, तर पदार्थ बिघडू नये आणि बिघडला तर दुरुस्त कसा करायचा याबद्दल मी ज्या टिप्स वापरते त्याबद्दल तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा मी तुम्हाला पाकातल्या लाडवांबद्दल सांगते. आपण दिवाळी, आता गणपती झाली, गौरी झाले, आता दिवाळी दसरा आहे, अजून नवरात्र आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी पुन्हा करणार आहात हो ना. तर पाकातले लाडू मला करायचे आहेत, रवा बेसनचे किंवा रवा ओल्या नारळाचे करायचे आहेत मला समजा, पण पाक कसा करायचा ह्याबद्दल मला कॉन्फिडन्स नाही समजा. तर माझेही अनेक वेळा बिघडले, असं नाही की मी एकदम चांगले करते असं, पण माझेही अनेक वेळा बिघडले आणि मग मी काही टिप्स वापरल्या तर आता माझे चांगले होतात. तर त्या टिप्स तुम्हाला मी सांगते, बाकी काही नाही. तर रवा समजा 4 वाट्या रवा घेतला, तर 4 वाट्या रवा घेतला, तर चांगला तुपावर भाजला, त्याच्यामध्ये 1 वाटी ओला नारळ टाकला आणि पुन्हा सगळं मिश्रण भाजून बाजूला ठेवून दिलं. त्यात वेलची बेदाणे काय घालून ठेवून दिलं. आता पाक करायला घेतला. तर 4 वाट्याला जनरली 3 वाट्या आपण साखर घालतो नाही का, पण मी थोडी जास्त साखर घेते, म्हणजे 3पेक्षा 3.5 वाट्या किंवा 3.75 वाट्या साखर घेतली. आणि मग त्याच्या निम्मं पाणी घातलं, पण नेहमीप्रमाणे पाणी निम्मं घातलं आणि गॅसवरती ठेवलं भांडं आणि उकळत ठेवलं जरा. मग साखर विरघळली आणि मग पाक व्हायला सुरुवात झाली. मग पाक असा हातात चिमटी घेऊन बघतो नाही का आपण, की बा तार आली का, तार आली का असं बघतो आपण. पण ती तार कधी दिसते कधी नाही दिसत. पण मला असं वाटलं की तार आली असं मी ठरवलं. मग मी काय केलं की त्यातला थोडा पाक जो 3 वाटी जो पाक होता तो बाजूला ठेवला आणि जो वरचा जो आपण एक्स्ट्रा पाक जो घेतला होता, एक्स्ट्रा जे आपण साखर आणि पाणी घातलं होतं, तो 0.75 वाटी पाक मी बाजूला काढून ठेवते एका वाटीमध्ये, एका भांड्यामध्ये. आणि आपण जो तयार केलेला पाक आहे तो लाडवाच्या मिश्रणात टाकला आणि सगळं सारखं करून घेतलं. आणि 1-2 तासांनी पुन्हा जरा बघितलं हलवून की अरे लाडू घट्ट होत्यात की, ह्याचा अर्थ आपला पाक चांगला झाला आहे. मग ते लाडू आपण वळू शकतो, बरोबर. म्हणजे हे परफेक्ट पाक झाल्याचं लक्षण आहे की लाडू वळता येणं 2-3 तासामध्ये. पण समजा 2-3 तासांचा लाडू चिकटच आहे, प्रमाण ते मिश्रण चिकटच आहे आणि मला हातात धरलं तर हाताला सगळं चिकट लागतं, ह्याचा अर्थ माझा पाक कच्चा झाला आहे.
मग अशा वेळी काय करायचं, आपण जो बाजूला पाक काढून ठेवला आहे ना पाऊण वाटी, तो मी गॅसवर ठेवते आणि त्याला उकळी आणते, चांगली उकळते आणि चांगला तो पाक आहे तो पक्का करते गॅसवर ठेवलेला. मी साखर बाजूला लागेल असा पाक पक्का ठेवते आणि मग तो पक्का केलेला पाक ह्या मिश्रणामध्ये टाकते. लाडवाच्या मिश्रणामध्ये जे आपलं कच्चं मिश्रण झालं आहे त्याच्यामध्ये पक्का पाक टाकायचा आणि सगळं सारखं करून ठेवायचं. आणि मग 2 तासाने बघितलं तर कच्चा आणि पक्का असं म्हणून त्याच्यामधलं जे मीडियममधलं जे येतं ते ॲव्हरेज निघतो आणि तो चांगला लाडू तयार होतो, पाक चांगला होतो आणि 2 तासामध्ये तुम्ही लाडू नक्की वळू शकता अशी मला खात्री आहे. पण समजा माझा पाक पक्का झाला सुरुवातीलाच, काहीतरी गॅस मोठा होता, कोणती बेल वाजली, काही कारणं असतात नाही का आपल्याशी की काहीतरी निघतं आणि आपलं लक्ष उडतं पाकावरचं त्या, आणि पाक तो पक्का होतो. आणि माशाई तो पाक जर का मी त्या मिश्रणामध्ये टाकला रवा नारळाच्या तर काय होईल, त्याचा सगळा भगरा झाला. म्हणजे भगरा झाला तरी लाडू वळता येत नाही, चिकट झाला तरी लाडू वळता येत नाही. आता भगरा झाला तर मी काय करते, माझा पाक बाजूला काढलेलाच आहे पाऊण वाटी, मला टेन्शन नाही आता. इथं पाऊण वाटी पाक जो ठेवला आहे त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि गॅसवरती उकळी आणली. म्हणजे तो पाक मी आणखी एक कच्चा केला. पहिला जो त्याच्याशी आणखी पाणी घालून तो आणखी कच्चा केला आणि उकळी आणली थोडीशी आणि तो जो पाक आहे तो त्या लाडवामध्ये टाकला. अर्थात लक्ष ठेवत ठेवत किती पातळ होते त्याप्रमाणे लागेल तसा पाक तो टाकला आणि सगळं हलवून ठेवलं मिश्रण. आणि 2 तासानंतर पुन्हा माझा पक्का आणि आता टाकलेला कच्चा असं म्हणून पुन्हा मला ॲव्हरेज मिळाला आणि माझे लाडू पुन्हा चांगले बांधण्यासारखे व्यवस्थित झाले. मग त्याला आपण काय जे सजवतो त्याप्रमाणे सजवून आपण लाडू करू शकतो. ही एक पाकातल्या लाडवाची टीप. म्हणजे रवा बेसनच्या लाडवाला पण मी हीच टीप वापरते कोणत्याही पाकातल्या. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडेल अशी मला खात्री आहे. आता मी तुम्हाला दुसरी एक टीप देते बरं का, ती म्हणजे पुरणपोळीबद्दल. पुरणपोळ्या सगळ्याजणी करतात नाही का, सगळ्यांच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने करतात आणि सगळ्या एक्सपर्ट आहेत. पण आपलं मी जे सांगते हे एक्सपर्ट नसणाऱ्या किंवा नवीन करणाऱ्या लोकांसाठी असं समजायला हरकत नाही. पुरण तर करता येतं सगळ्यांना, पण त्या पुरण झालंय की नाही हे करण्याकरता एक टीप देते. कारण काय पुरण जर का तुमचं नीट नाही झालं तर मग ते पंचात ठेवा, मग त्यातलं पाणी ॲब्सॉर्ब करा, मग ते पोळीत घाला, म्हणजे असल्या खटपटी करत बसायला लागतात. तर मी काय करते, पुरण नेहमीप्रमाणे डाळ शिजवली, त्यात गूळ घातला तुमच्या सोयीप्रमाणे, का साखर घाला, जे काय तुमचं ठरलेलं असेल त्याप्रमाणे, आणि पुरण करत ठेवलं. पण झालं की नाही हा मला नेहमी प्रश्न पूर्वी पडायचा बरं का. असं काही नाही की मी चुकत होते, चुकले बरेच वेळा. तर ते पुरण झालं की नाही कसं कळायचं, एक कालथा घ्यायचा आणि तो कालथा ज्याने ढवळतो आपण ना तो त्याच्यावर ठेवायचा पुरणामध्ये त्या गॅसवरती. आणि जर तो कालथा खाली पडला असा, याचा अर्थ पुरण आपलं अजून सैल आहे, हे नक्की 100%. मग काय करायचं, अजून 5 मिनटं गॅसवर ठेवायचं, एकीकडे ढवळायचं, नुसतं नाही ठेवायचं, कारण ते खालून लागू शकतं ना, मन लक्ष ठेवून ठेवून ते ढवळत राहायचं आणि 5 मिनिटांनंतर पुन्हा त्याच्यामध्ये कालथा घालून बघितला मी. आता काय होतं, मला कालथा त्याच्यामध्ये असा ताठ उभा राहिला, खाली पडला नाही. ह्याचा अर्थ माझा 1-2 मिनिटात पुरण नक्की तयार होणार 100%. मग मी काय करते, 1-2 मिनिटांनी गॅस बंद करते आणि कढई गरम असतेच, त्याच्यामुळे ते पुरण आपोआपच आळतं आणि ते घट्ट होतं आणि हे पुरण तुमचं कधीही फसणार नाही, म्हणजे पंचात ठेवायची वेळ तुमच्यावरती येणार नाही. आता पुरणपोळी लाटताना एक टीप असते माझी. ती टीप कोणती माहिती का, की ज्यांच्या पुरणपोळ्या छान होतात ना त्यांचं पोळपाटावरती लाटलं जातंच की, कधीही त्यांचा काही प्रॉब्लेम त्यांना येत नाही, चिकटत नाही, काही नाही काही नाही. पण माझं एकदा झालं होतं, मी करायला घेतले, 15 पोळ्या झाल्या आणि खालीच पुरण चिकटायला लागलं. मग एकदा चिकटलं की मग आपल्याला समजत नाही, डोकं फिरतं आपलं की अरे आता काय करायचं, म्हणजे साखर चिकटलं की सगळा मूड ऑफ होतो ना आपला. तर तेव्हा मी एक आयडिया मला मनात आली, ती म्हणजे काय केलं, मी त्या पोळपाटाला वरती एक रुमाल टाकला किंवा पंचा टाकला, पोळपाट उलटा केला आणि मागच्या बाजूने सगळ्या त्याला गाठी बांधून टाकल्या. म्हणजे वरून सगळा असा ताठ पंचा किंवा रुमाल झाला. आणि मग त्याच्यावरती मी मैदा भरभरून ठेवला, प्रत्येक त्या छिद्रामध्ये मैदा गेला माझा. आणि मग आता नेहमीप्रमाणे उंडा केला, कणिक घेतली, त्याच्यामध्ये पुरण टाकलं, गोल गोळा केला व्यवस्थित छान असा आणि त्याच्यावरती लाटायला सुरुवात केली. आणि लाटताना हलक्या हाताने लाटायचं. आपल्याला माहिती आहे पुरणपोळीतलं पुरण मऊ असतं, कणिक मऊ असते, नाही पटापटा तुम्ही लाटायला गेला जोरजोरात तर ते चिकटणारच. पण हलक्या हाताने त्यात कलाकौशल्य, कसं लाटायचं हे पण कला आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे हलक्या हाताने लाटलं तर माझे खाली मैदा असल्यामुळे ती पोळी सरसर फिरते. तुम्ही कितीही फिरवा तिला पण ती अशी खाली चिकटत नाही. आणि त्यामुळे कितीही मी 1 किलोच्या पोळ्या केल्या, म्हणजे 40 पोळ्या झाल्या तरी कधीही आता पुरणपोळी पोळपाटाला चिकटत नाही. मग ती पोळी तुम्हाला जशी तुमच्या घरी आवडते, का तुम्हाला भरपूर पुरण जाड आवडते का तुम्हाला पातळ आवडते, हे तुमच्या घरच्या पद्धतीप्रमाणे ती पोळी लाटा तुम्ही, लहान मोठी काय असेल ती. आणि ती तव्यावर टाकली की दोन्ही बाजूने खरपूस आपली भाजून झाली की पुरणपोळी तयार. आणि ती पुन्हा ठेवताना सुद्धा माझी एक टीप आहे, ती म्हणजे डायरेक्ट मी ताटात टाकत नाही पुरणपोळी कधी, एका चाळणीवर ठेवते. कारण काय माहिती का, हवा खाली गेली पाहिजे ना. जर तुम्ही एखाद्या डिशमध्ये ठेवलं तर पुन्हा खालून खालच्या बाजूने ओली होते ती. मग एखाद्या तुम्ही कागदावर ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला पुरणपोळी हवा मिळेल त्याला, म्हणजे चिकटणार नाही. आणि काय तर तुम्ही चाळणीवर ठेवा आणि चाळणीवरनं मग कागदावर ठेवा. शक्यतो कागदावर ठेवते मी, म्हणजे काय होतं पुरणपोळी खालच्या बाजूने गरम किंवा अशी ओलसर होत नाही. या 2-3 टिप या पुरणपोळीच्या आहेत.